नमस्कार. माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीच्या अनुषंगाने आपण अपक्ष उमेदवार म्हणून सामोरे जात आहात, परंतु तत्पूर्वी आपण राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाकडे देखील उमेदवारीची मागणी केलेली होती. मात्र अचानक आपण बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला. काय कारण आहे?
बंडखोरी नाही म्हणता येणार, कारण माळेगाव नगरीमध्ये आता जे सर्व अपक्ष उमेदवार आहेत उभा, ते तो त्यातील कोणताही नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवार जो आहे तो बंडखोरी न करता तो अजितदादांचाच मार्गदर्शक आणि अजितदादांच्या मार्गदर्शनाखाली आजपर्यंत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचंच काम केलेलं आहे आणि तो तेवढाच प्रामाणिक एक कार्यकर्ता आहे. पण दादांच्या काय दिलेल्या निर्णयामध्ये त्यांना योग्य न पकडल्या कारणाने ते त्यांनी त्यांच्या एक अपक्ष म्हणून एक त्यांनी त्यांची एक बाजू मांडण्याचं काम केलेलं आहे आणि ते त्यांनी माळेगाव नगरीमध्ये त्यांनी त्यांचं एक नगरसेवक पदासाठी त्यांनी त्यांचा अर्ज दाखल केला आहे जो तो ज्या त्या आपापल्या प्रभागामध्ये, ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही.
आपल्या उमेदवाराच्या मागे दुसरी कारण काय नाही?
उमेदवारीच्या मागे दुसरे कारण कोणतंच नाही. एकतर सर्वांगीण असणारा प्रभागाचा विकास आणि त्यातूनही महत्वाची गोष्ट की दिले दादांनी दिलेले उमेदवार चुकीचे हे म्हणण्यापेक्षा आम्ही सुद्धा कुठेतरी योग्य आहोत हे दाखवण्याचे एक संवेदनशील एक निर्णय.
असं जरी असलं तरी दादांना आत्ता झालेल्या सभेमध्ये पण दादा बोलले आणि कायम बोलत असतात की वाढपी चांगला, मग इथं वाढपी चुकलाय असं आपल्याला म्हणायचं
नाही. आता तसा विचार केला ना तर दादांच्या त्याच उदाहरणातून मी जास्त मला प्रेरणा मिळून जाते. पण कारण दरवेळेस ते कोणत्या सभेमध्ये बोलत असताना वाढपी हा उल्लेख एवढा काळजीने करतात आणि तोच हा वाढपी सूरज खंडाळे आहे आणि त्याच वाढपीला त्यांनी कुठेतरी न्याय न देण्याचं काम केलेलं आहे. पण ते न्याय न देण्यापेक्षा असं म्हणण्यापेक्षा की त्यांनी कुठेतरी माझा विचार नंतर केला असेल असं मला वाटत असेल, पण पण वाढपी त्यांनी मलाच चुकवलं असल्या कारणाने असं मला योग्य वाटतं की मी कुठेतरी कमी पडलो आहे.
म्हणजे आपण वाढपीचा आपला व्यवसाय आहे आणि त्या अनुषंगाने आपण हे बोलतोय. या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशी चर्चा गावामध्ये रंगताना दिसते की या ठिकाणी अगोदर युतीची चर्चा सध्या गावात रंगते की जी युती झालेली आहे, दादांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये दणदणीत विजय प्राप्त केला आणि परा विरोधकांना चारी मुंड्या चीत करत पराभवाला सामोरं जावं लागलं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांचं आता हे मनोमिलन झालंय, त्याच्यावरती लोकांचा आक्षेप आहे आणि कुठंतरी दिसतंय की ही युती अभद्र युती असल्याचंही बोलले होते. आपल्या निदर्शनास काय?
नाही, महायुती सरकार हे केंद्र शासनापासून आता आहे, सरकारमध्ये स्थापन आहेच, पण माळेगावमध्ये झालेल्या ह्या महायुतीचा एक वेगळ्या पद्धतीने एक समीकरण घडलं गेलं. त्या समीकरणामध्ये जो अपक्ष घटक जो आता समोर आलाय तो अपक्ष घटक हा दादांचा समर्थक आहे आणि तो कुठेतरी वंचित राहिला आहे, उपेक्षित राहिला आहे. त्याच भावनेतून ही युतीमधील काय जे चुकीचे निर्णय असतील किंवा तितके चांगले असतील पक्षासाठी ते येणाऱ्या काळामध्ये अपक्षवाल्यांच्या निदर्शनाकडून किंवा त्यांच्या लढाईतून ते तुम्हाला जाणवतीलच.
म्हणजे एकंदर पाहता पक्षाच्या निर्णयाकडे किंवा दादांच्या निर्णयाच्या विरोधात फारकत घेत आपण हे जे अपक्ष समोर आलेले आहेत ते फारकत घेऊनच पुढे आलेले आहेत, म्हणजे निर्णय कुठेतरी चुकल्याचंच आपल्याला एकंदर पाहता या ठिकाणी.
हा निर्णय चुकला म्हणता येईल, पण तो आम्ही न सांगता येणाऱ्या काळामध्ये माझ्या मते सर्वांगीण असं तळागाळापर्यंत जर विचार केला तर निर्णय चुकीचा आहे का योग्य आहे हे येणारा काळ आणि येणारा मतदार तो त्या तीन बारा दोन हजार पंचवीस रोजी तो दाखवून देण्याचं काम करेल असं मला मला तर वाटतं आहे.
या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी अपक्ष नगर नगराध्यक्ष पदासाठी देखील उभे आहेत बरेच लोक आहेत.
हम्म.
आपण आपल्याला कुठे पाहता आणि आपला जवळचाच प्रतिस्पर्धी म्हणून कोणाला बघता?
नाही, माझ्या मते तर मला प्रतिस्पर्धी कुणीच नाहीये, कारण मी दादांच्या मताप्रमाणे मी एक वाढपी आहे, तो सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेलो आहे आणि दादांच्या मताप्रमाणे जर वाढपी जर योग्य असेल तर तो समोरच्याला शंभर टक्के पोटभर जेवण चारणारच आणि तो त्या लोकांपर्यंत पोहोचणारच. तर मग
या ठिकाणी आपल्याला शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाची देखील ऑफर आल्याचं समजतं, आपण का डावलले?
हो, आले होते आले होते कारण मी दादांचा पहिल्यापासून एक प्रामाणिकपणे काम करत आलेलो आहे. त्यामुळे मी पवार साहेब आणि दादा जरी एक असले किंवा कुटुंब जरी एक असलं तर एक दादांचा एक प्रामाणिक कार्यकर्ता, कट्टर हे शब्द मी बोलू शकत नाही कारण मला त्या शब्दाचा अर्थ माहित नाही, पण एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी दादांची एक बाजू थांबवून दुसऱ्या बाजूकडे जाणं मला योग्य वाटलंच नाही.
या निवडणुकीला सामोरं जाताना नेमकं विजन काय आहे आपलं, की कुठल्या मुद्द्यांवरती आपण या निवडणुकीला सामोरं जातो?
निवडणूक लढत असताना मला एक माझा एक विचार असा आहे जो इतरांचाही असू शकतो की सर्वसामान्यांना, सर्वसमाविष्ट घटकांना योग्य तो न्याय मिळावा आणि त्या योग्य न्यायामधून तो, जसं मी मागच्या एका बाईटमध्ये बोलून दाखवलं होतं की सर्वसामान्य घटक ज्यावेळेस नगरपंचायतपर्यंत पोहोचत असतो, ते पोहोचत असताना त्याच्यापर्यंत त्याचा प्रश्न हा इतरांचा नसून तो त्याचा असतो आणि त्यावेळेस तो त्या प्रश्नाला तितक्याच ताकदीनं त्या नगरपंचायतपर्यंत जावा आणि त्याचं ते त्या प्रश्नाचं उत्तर त्याला व्यवस्थित त्या पद्धतीनं मिळावं आणि त्याचं त्या गोष्टीनं त्याचं काही अडीअडचणी असतील त्या बाजू त्याच्या क्लिअर होऊन जावेत, ह्याच भावनेने मी आता पाहतोय.
सध्या पाहिलं गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट असेल, यांच्याकडून प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. मात्र अपक्ष उमेदवार अद्यापही चिन्हाची वाट पाहताना दिसत आहे. काय नेमकं हा फॉर्म्युला जर लावलेला आहे?
नाही, आता हा फॉर्म्युला निवडणूक आयोगाचा हा निर्णय कसा आहे मला माहित नाही आणि माळेगावकरातील तमाम नागरिकांच्या वतीने मी एक सांगू इच्छितो की ही नागरिकांना व सर्वसामान्य घटकाला किंवा ह्या सर्व अपक्ष असणाऱ्या सर्व उमेदवारांना कुणालाच ह्या कसल्याच आयडिया नाहीत की नगरपंचायतची ज्यावेळेस आपण उमेदवारी अर्ज दाखल करतो, ज्यावेळेस छाननी होती आणि छाननी झाल्यानंतर एवढ्या काळानंतर ते चिन्ह वाटप होतं की कुणालाही कसली आयडिया नाही, त्या त्यामुळे कुठं ना कुठं अपक्षाची बाजू थांबली जाते आणि तो अपक्ष त्या लोकांपर्यंत पोहोचत असताना तो त्याचं चिन्ह घेऊन न जाता तो स्वतः वैयक्तिक त्याच्या नावाने जातोय. म्हणजे चिन्ह कुठेतरी जात असताना सामान्य नागरिकांना कमी पडत आहे, ते त्यांच्यापर्यंत पोहोचायला वेळ कमी दाखवत आहे.
अं, म्हणजे एकंदर पाहता या ठिकाणी चिन्ह नसल्यामुळे आपल्याला अडथळा निर्माण होतोय आणि जो कालावधी देण्यात आलेला आहे त्या कालावधीमध्ये आपण त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही.
हम्म शंभर टक्के नाही,
कालपासून एक नवी चर्चा सुरू झाली पावायमध्ये की लक्ष्मीचं दर्शन नागरिकांना होऊ लागल्याची चर्चा कालपासून ऐकवामध्ये येते. नेमकं काय
असू शकतं, होऊ शकतं आणि का होणार नाही, असे तिन्ही पण वाक्य आहेत माझ्यापाशी.
म्हणजे इथून मागं झालं
कदाचित झालंही असेल,
म्हणजे आपल्याला शंका आहे की किंवा विश्वास आहे की असं कुठेतरी चालू आहे आणि असं घडतंय.
नाही कुठंतरी आज प्रत्येक बाजूचं माळेगावमध्ये सर्वसामान्यांचा जर विचार करता कुठं ना कुठं आज सतरा प्रभागामध्ये प्रत्येक जागेवरती अपक्ष उमेदवार आहे, म्हणजे ते कुठं ना कुठं निर्णय हा एका जागेवरती न चुकता सतरा जागेवरती चुकला असा अपक्षांनी दाखवून देण्याचं काम सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे कुठं ना कुठं ह्या गोष्टी होऊ शकतात.
म्हणजे एकंदर पाहता अजित पवारांनी घेतलेला निर्णय किंवा ही जी अभद्र युती झाल्याची चर्चा गावामध्ये रंगते त्याच्या माध्यमातून जो निर्णय झालेला आहे तो सर्वसामान्य नागरिकांना म्हणा किंवा पक्षाच्या कार्यकर्त्यांना तो पटलेला नाही, असा एकंदर पाहता या ठिकाणी सूर उमटताना काय सांगाल सर?
हम्म हम्म
ते शेवटी जे आपले माळेगावचे नागरिक आहेत त्यांना काय सांगाल?
हम्म माळेगावच्या सर्व नागरिकांना माझी एकच विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की जो अपक्ष उमेदवार असेल, जसा उदाहरणार्थ मी सूरजकुमार बाळासो खंडाळे हा मी नगराध्यक्षपदासाठी मी आज जरी उमेदवारी अर्ज दाखल केला असेल, तो व्यक्ती एकच आहे पण प्रभाग सतरा आहेत आणि ते सतरा प्रभाग मी येणाऱ्या चार दिवसामध्ये तुमच्यापर्यंत कधीही पोहोचू शकत नाही, कारण तेवढा वेळ मला मिळालाच जाणार नाही आणि असणाऱ्या सगळे प्रोसेस प्रमाणे मला माझ्या बाकीच्या काही मी अडचणीत गुंतलेलो असणार आहे. पण येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सुज्ञान आणि सज्ञान नागरिक आहात, ह्याच भावनेतून तुम्ही येणाऱ्या अपक्ष उमेदवारांना जे तुमच्या विचारांचा, तुमच्या काळाचा, काळाच्या गरजेनुसार तुमचं काम करणारा असावा आणि तो तुमच्या कधीही उमऱ्यापर्यंत येणारा असावा, या भावनेतून तुम्ही त्याला निवडून आणण्याचं काम करावं. आणि त्याच पद्धतीनं मी सुद्धा नगराध्यक्ष पदाला जसं तुमच्या मी माझ्या व्यवसायाच्या माध्यमापर्यंत तुमची जबाबदारी घेतलेली असतील, त्याच जबाबदारीमधून येणाऱ्या काळात मला माझी जी जबाबदारी आहे ती मला तुम्ही दाखवून द्यायचं काम करावं आणि ती जबाबदारी माझ्या माझ्यापर्यंत तुम्ही पोहोचवावी.